काय सांगाल? आधी आपल्याला अं, आपली ओळख सांगा, पूर्ण नाव काय तुमचं?
मी अमोल सुखदेव खुणे, धानोरा.
बर, अं, जे कोपर्डीचं प्रकार झाला होता त्यामध्ये तुम्ही पण अं, एक आरोपी म्हणून होता.
हा, मी होतो ना.
बरं, अं, आता काल जी पत्रकार परिषद झाली आहे, जे आरोपीमध्ये असलेले जे बाकीचे चार लोक आहेत त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आरोप केलेला आहे की त्यांनी सहकार्य केलं नाही किंवा मनोज जरांगे पाटील समाजाच्या सोबत नाही आहेत, फसवतायत.
हम्म.
काय सांगाल मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल?
जरांगे पाटला स्वभाव चांगला आहे आणि त्यांची जमीन बी दोन तीन एकर गेलेली आहे समाजासाठी.
हा.
समाजाचं एवढं मोठं काम करते, एवढं मोठं उपोषण हे करते, समाजाचं समाजाला दिसतंय ना काम करते त्यांनी.
बरं, जे कोपर्डीचं प्रकरण झालं होतं नेमकं काय होतं, पार्श्वभूमी कशी घडली होती कोपर्डीचं प्रकरण?
हा. पार्श्वभूमी म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे निघले, समाजावर एवढा मोठा आपल्या ताईवर अन्याय झाला.
हम्म.
मग आता तिथं तरुण पोरग पेटून, तरुण मुलं पेटून उठणारच ना.
हम्म, हम्म.
आणि जे केलं काय आप- आम्ही काय चुकीचं नाही केलं, झालं ते आमच्या पण भावनेच्या भरात.
हा. बरं, जे काय घटना घडली त्यानंतर तुम्हाला तुमच्यावरती म्हणजे तुम्हाला आरोपी म्हणून अ, अ, अटकही झाली.
हा.
तर अ, त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अ, असा आता त्यांच्यावरती आरोप आहे की त्यांनी काहीच मदत केलेली नाही तुम्हाला.
नाही नाही, भरपूर मदत केली. दोन वर्ष ते बी घरी नाही गेले, दोन वर्ष ते बी घरी गेले नाही, दोन वर्ष आम्ही आत होतो.
हम्म. बरं, आज जे विरोधक अ, भूमिका घेत आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात सांगतात की आम्हाला मदत केली नाही, आमच्याकडे फिरकूनही पाहिलं नाही, काय सांगाल याबद्दल?
नाही, त्यांच्याविषयी मी काही बोलत नाही, कारण त्यांचा आणि माझा पंधरा दिवस झाला काही कॉन्टॅक्टच नाही.
हम्म, हम्म.
आणि ते आपल्याला कधी म्हणले बी नाही इथं चल तिथं चल, काय नाही. त्यांनी आपल्यावर बळजबरी केली बी नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आपण त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही.
तर जरांगे पाटील यांनी तुम्हाला मदत केली होती त्यावेळेस?
हा, केलेली मदत. बरोबर.
तर आपण अ, बघू शकताय की मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जो आरोप केला गेला होता की अ, जे आरोपी झाले आणि ज्यांना अटक झाली त्यानंतर मनोज जरांगे पाटील त्यांच्याकडे गेले नाहीत किंवा त्यांच्यासाठी खर्च केला नाही किंवा त्यांच्यासाठी अ, आवाज उचलला नाही असं बोललं गेलं, परंतु ते सांगतायत की मनोज जरांगे पाटील आमच्यासोबत अ, राहिले आणि त्यांनी अ, जमीन पण विकलेली आहे. अ, तुम्ही आत गेल्याच्या नंतर परत मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कधी बोलणं झालं होतं किंवा कशा माध्यमातून ते सोबत राहिले?
ज्या टायमाला आम्हाला कोर्टात तारखेला आणायचे त्या टायमाला पाटील प्रत्येक तारखेला असायचे.
सगळ्यांसोबत असायचे.
हा, पाटलाला म्हणजे परिस्थिती अशी होती की पाटील आठ आठ दिवस समजा ड्रेस बी तेच असायचा अंगावर, एकदम मळकुटे कपडे हे, म्हणजे आमचे जे हाल होते मध्ये तसंच पाटील बी बाहेर राहिले.
हम्म, हम्म.
मग त्यांनी काय जे आपण मध्ये भोगलं तेच म्हणण्याने बाहेर त्यांनी तेच भोगलं.
बरं, अ, ज्यावेळेस पाटील तारखेच्या वेळेस तुम्हाला भेटायला यायची त्यावेळेस काय संवाद व्हायचा, काय व्हायचं?
पाटील काय संवाद व्हायचा की सुटतो ना आज ना सुटणार तर आपण लवकर, ह्या- म्हणजे चांगलं म्हणजे समजून सांगायचं. पण आपण कधी खचलो नाहीत, कारण आपण जे केलं ते योग्य केलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
हा, आणि काय पाच वर्ष शिक्षा म्हणजे काय लय मोठी शिक्षा नाही, दोन वर्ष काढली आणि काय राहिली तीन वर्षे.
हम्म. हम्म.
आणि असं बोलल्यामुळे तर मला तर वाटतं ती शिक्षा काढावंच लागेल आणि आपण काढूच बिंदास, काही म्हणजे आपल्याला काही त्या गोष्टीचं हे नाही.
हा, हा. आज.